प्रयोगाला सुरुवात होण्यापूर्वी याचं थोडक्यात कथानक असं. मराठवाड्यातलं एक खेडेगाव आहे. या खेडेगावामध्ये गर्भश्रीमंत शेतकरी, या शेतकऱ्याचं घरचं नाव आहे बप्पा. या बाप्पाला एकुलता एक लेवक आहे, त्याचं नाव आहे काशीनाथ. हा काशीनाथ लय हुशारी. पहिल्यांदा खेड्याच्या शाळेत जातो तिथं पहिल्या नंबरात पास होतो, मग तालुक्याच्या शाळेत जातो तिथं पहिल्या नंबरात पास होतो, मग शहराच्या शाळेत जातो तिथं पहिल्या नंबरात पास होतो. तिथं त्याचं शिक्षण आटकतं म्हणून तो लंडनला जातो, तिथं पहिल्या नंबरात पास होतो, पण पास वाता वाता घोटाळा करतो. एका इंग्रज पोरीच्या तो प्रेमात पडतो आणि तिथलं गोड स्वप्न घेऊन आपल्या घरी परत येतो. परत आल्यानंतर काशीनाथचे वडील बाप्पा त्याला लग्नाचा आग्रह करतात. काशीनाथ नकार देतो. काशीनाथ आणि बाप्पा यांच्यामध्ये बाचाबाची होती, तणतण होती, धुसफूस होती, काही अटी लादल्या जातात. काशीनाथ त्या स्वीकारतो. काशीनाथचे हे जे घर यात काशीनाथचे काका काकू मामा मामी आजोबा आजी पोट्टे सोट्टे, ज्याला आपल्या मराठी भाषेमध्ये बारदान म्हणतात, असं बारदान घरामध्ये. या बारदानामध्ये एक अतिशय तरतरीत पोरग आहे, त्याचं नाव आहे बाबन्या. हा किती शिकलेला आहे असं जर बाप्पाला विचारलं तर बाप्पा असं सांगतात की आमचा बाबन्या म्हणजे नॉन मॅट्रिक पास आहे. हा नॉन मॅट्रिक पास असलेला बाबन्या हे लग्न निश्चित करतो आणि अख्खं वऱ्हाड लंडनला घेऊन जातो. आपण अशी कल्पना करा की हे बाप्पाचं घर आहे, समोरची बैठक आहे, वसरी आहे, याला इकडे एक दरुजा आहे, इकडे एक दरुजा आहे, मागं एक दरुजा आहे, घराच्या अवतीभोवती वावर आहे, शेत आहे. हे मागचं जे भिताडे, या भिताडावर फोटो लटकलेले, त्याच्यामध्ये गणपतीचा फोटो, सरस्वतीचा फोटो, लक्ष्मीचा फोटो, खंडोबाचा फोटो, मारुतीचा फोटो, मध्ये गांधी नेहरू बसलेली. फोटोच्या खाली उदबत्त्या लावू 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 फोटोच्या काचा इतक्या काळ्या भंगार झालेल्या की कधी कधी त्या काचा ग्रहण पाहायला कामाला येतात. इकडं गाद्या गिरद्या तख्या लोड पडेले. खेड्यातल्या गर्भश्रीमंतीची छाया सगळ्या घरावर पसरलेली आहे. काशीनाथ लंडन येतो आणि बाप्पा त्याला बोलून घेतात. घरामध्ये आहे कोणी आहे? काशीनाथ आहे. ए का कुठे गेले पोट टाकून बाबन्या, ए बाबन्या इकडे, अरे इकडे या ना बाबा. हा इकडे म्हणलं तर तिथून हात पाय, अरे बाबा इकडं ये.
इकडे ये ना. काय पोरग हे बोलून राहिला तर तिथून हातपाय हलून राहिला. माझ्या काही लक्षात येत नाही काय चाललंय घरात काय नाही. एवढं शिकलं सवरलं पोरग गडगड बोलायचं मोकळं व्हायचं ती. अरे बाबा तुम्ही मला बोलवलं का? तुम्ही मला बोलवलं का? तुम्ही मला बोलवलं का? का शिनाथ कुठे गेला? आता आता वावरात गेला ना. वावरात काय करत होतो? अहो वावरात उसाला पाणी घालतो ना तो. उसाला पाणी घालतो? त्याला कळतं का उसाला किती पाणी घालावं, कुठं घालावं, कसं घालावं? त्याला पाठवून दे इकडे फळ. इथं पाणी घालायचं तिथं घालायला, भलत्या ठिकाणी पाणी घालत बस.